सर्वप्रथम मी वैद्यनाथाच्या कुशीत असणाऱ्या या माझ्या परेरीमध्ये माझ्या जिल्ह्यातील सर्व बांधवांना आणि भगिनींना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते हा कार्यक्रम दिवाळीच्या स्नेह हो, मिलनाचा कार्यक्रम आहे पण हा कार्यक्रम अराजकीय नाही आता काहीही अराजकीय असत नाही का आता लागले निवडणुका तर माझा स्वभाव स्त्री असल्यामुळे शिजल्याशिवाय अन्न मी वाढत नाही इकडं पेरलं की आम्ही तिथं रे बरे चांगली झाली बिर्याणी असं माझा स्वभाव नाही म्हणून प्रत्येक गोष्ट ठोकून ठणकावून विचार करून मी करते आज माझ्या मंचावर ज्या माझ्या भगिनी दहा वर्ष खासदार होत्या आणि त्या माझी खासदार असल्या तरी दबंग आजीच आहेत त्यामुळे प्रीतमताई मंचावर आहेत माझ्या जिल्ह्याचे अध्यक्ष शंकरराव देशमुख इथे आहेत आणि या जिल्ह्यामध्ये लोकांच्या हृदयामध्ये प्रत्येक ठिकाणी आपली आपली जागा निर्माण केलेले अनेक कार्यकर्ते आहेत भाषण करताना बदामराव पंडित साहेबांनी भाषण केलं आमच्या बाहेरराजेंनी भाषण केलं आमच्या निर्मळ तात्यांनी भाषण केलं आणि आमचेच ज्येष्ठ मार्गदर्शक के केशव दादांनी केलं निकाळजे तात्या इथे आवर्जून आले आहेत आमचे नवनाथ दादा आहेत हातेजी आहेत आमचे बाहेर विजू भाऊ सगळ्या जिल्हा परिषद सदस्यांचं प्रतिनिधी म्हणून बसले त्यां ज्यांना उमेदवारी केली त्यांना बाहेर खाली बसवलं आम्ही गैरघर व्हायला व गवर बसला होतं तर इथे बसलेत सगळे मंडळाचे अध्यक्ष इथे बसलेत माझ्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा लामरुडताई आहेत आमच्या परळीच्या मंडळाच्या अध्यक्षा उमा काकू आहेत आमची एवढी चुनचुनीत आणि ॲक्टिव्ह आमची श रुपाली आहे सगळे चालत म्हणजे मंडलाध्यक्षांचे सगळ्यांचे नावं घेता येतील पण मी तुमची क्षमा मागते आमचे इर्षादबाई अल्पसंख्यांचे पूर्ण जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि इथे उपस्थित सगळ्या जिल्हा परिषदचे सदस्य पंचायत समितीचे सदस्य बँकेचे कारखान्याचे डायरेक्टर्स आणि इथे उपस्थित असलेले सभापती पदावर काम केलेलं आहे वेगवेगळ्या प्रवारावर मार्केटमध्ये काम केले असे सगळे इथे असलेले लोकप्रतिनिधी गावातील बूथ प्रमुख गावातील सरपंच आणि भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे जिल्ह्याचे राज्याचे सर्व पदाधिकारी मी मुद्दाम हा निवडला दिवस कारण मी जर एखाद्याशी नातं जोडते तर ते कामापुरतं मी जोडत नाही खूप खूप दिवसांपूर्वी परळीमध्ये आपण अनेक संघर्षांना सामोरं जायचो पण आता आमच्या आमच्या दिल्लीतून आणि आमच्या मुंबईतून एक महायुती स्थापन झाली आणि या महायुतीमध्ये ज्यांच्याशी आपण संघर्ष केला त्या पक्षाबरोबर आपली युती झाली आणि एक वेगळं इथे गणित आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि हे गणित जे फटाके फुटायचे पहिले ते खूप आवाज करायचे आता नुसते आपलं भुई नळे भुई चक्कर असे आपण फटाके या दिवाळीला पडले कारण आवाज करायचा कुणाविरोधात कारण आपली मोठी युती ही महायुती झालेली आहे आणि या महायुतीमध्ये लोकसभेला मी निवडणूक लढले कारण माझे बाद मत जरी मोजले असते तरी मी निवडून आले असते अशी परिस्थिती होती या राज्यामध्ये इतका कठीण परिस्थिती होती तरीही केवळ म्हणजे लाख लाख दीड लाखांनी जिथे लोकांचा पराभव झाला तिथे पाच वर्ष कुठल्याही पदावर नसताना अगदी केवळ पाच सहा हजाराच्या मतांमुळे माझा पराभव झाला पण पर माझा स्वभाव मला माहिती आहे तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहीत नाही पण असावा अशी माझी खात्री आहे कारण तुम्ही माझे परिवार आहात रक्ताचं नातं परिवार आपला निवडता येत नाही ते आपल्या घरी जन्मल्यामुळे आपला परिवार असतो पण जे नातं हृदयाचं असतं ते आपण निवडत असतो जे नातं संस्कारांचं असतं ते आपण निवडत असतो त्यामुळे तुम्ही मला तेवढेच प्रिय आहात जेवढ्या प्रीतमताई प्रिय आहेत जेवढ्या यशूताई प्रिय आहे जेवढा माझा आर्यमन प्रिय आणि हे जे मी बोलते हे बिलकुल खोटं नाही हे वेळोवेळी मी सिद्ध करते मुंडे साहेबांच्या अचानक जाण्यानंतर राजकारणाला कलाटणी मिळाली मी राजकारणात आधीच आहे मुंडे साहेबांच्या काळात मी राजकारण केलंय मी आमदार होते मुंडे साहेबांनी मला आमदार के दिलीये त्यामुळे या विषयामध्ये आता कोणाच्या शंका असण्याचं काही कारण नाही परत मुंडे साहेबांच्या लोकसभेत मुंडे साहेब बिलकुल आले नाही पण निवडणूक आपल्या खांद्यावर या पोरा सोळांनी मिळवून उठून छोटे छोटे पोरं होते सगळे एवढे लहान मुलं त्या सगळ्यांनी खांद्यावर निवडणूक घेतली आणि मुंडे साहेबांच्या विजय मिळाला तेव्हा मुंडे साहेबांनी विचारलं एक डझन आमदाराला माझी मुलगी भारी पडली का नाही आणि ते कौतुकाने माझ्या पाठीवर त्यांनी थाप दिली एक माझा मुंडे साहेबांचा खूप फोटो फेमस आहे आबांना माहिती तात्यांना माहिती आहे की कानामध्ये मी मुंडे साहेब माझ्या काहीतरी बोलत आहे फार फोटो तो फेमस आहे तो इथे आहे सचिन गीत तू काढलंस ना तो फोटो पवन हे सगळे आमच्या वरती मुंडे साहेबांची काउंटिंग झाली ना तेव्हा हे सगळे नितीन पवन सगळे सगळे माझे बालमित्र आता कार्यकर्ते ह्या सगळे वर उभे होते मुंडे साहेब बोलत होते माझ्या कानात काहीतरी सांगत होते तो फोटो आहे ते मला कानामध्ये म्हणत होते बेटा थँक्यू एवढा मोठा माणूस मला म्हणला बेटा थँक्यू हा नम्रपणा त्यांच्या रक्तातला माझ्या रक्तात आहे मी आज तुम्हाला इथे बोलवलं आहे ते थँक्यू म्हणण्यासाठी थँक्यू तुम्ही मला भाऊबीजेची साडी दिली मला भाऊबीजेची ओवाळणी दिली त्याबद्दलही थँक्यू माझ्या वाईट आणि चांगल्या काळात तुम्ही माझ्यावर प्रेम केलं त्याबद्दलही थँक यू आणि अंधळा विश्वास नाही डोळस विश्वास माझ्यावर ठेवलात त्याबद्दलही थँक्यू पाच वर्ष माझ्या कष्टाचे सगळ्या महाराष्ट्राने पाहिले पद नसताना सुद्धा तुम्ही मला सोडून गेला नाहीत त्याबद्दल थँक यू आणि पद असताना सुद्धा माझी गरिमा कधीही कमी केली नाही त्याबद्दल मी तुम्हाला थँक्यू म्हणण्यासाठी हा कारण आणि ह्या सगळ्यांनाही मी थँक्यू म्हणते काही लोक का अडून काही लोक का उघडून काही लोक का खालून काही लोक का वरून काही उघड काही लपून यांनी माझं कधीच वाईट चिंतलं नाही हे मंचावरचे लोक आहेत मी जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झाल्या एक अत्यंत अद्भुत परिस्थिती आपल्या राज्यात निर्माण झाली त्या शिवशक्ती परिक्रमा माझी चालू होती तेव्हा जनांगे पाटलांचं आंदोलन चालू होत अंतरवेलीमध्ये आणि मी प्रत्येक ठिकाणी मला बाईक द्यायला लोक विचारायचे तर मी म्हणायचे गोपीनाथ मुंडेनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी पूर्णपणे पाठिंबा दिला होता माझा सुद्धा पाठिंबा पण ज्यांचं आरक्षण आहे त्याला धक्का लागू नये ही भूमिका मुंडे साहेबांनी मागितली मी कधी या भूमिकेत बदल केला नाही मी जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा गावांमधल्या लोकांच्या जाती आणि मला पडलेली मत मी कधीही विचारले नाही कधी मी असा कार्यकर्ता सांभाळला नाही की ज्याच्या त्यांच्यामुळे हित जे सामान्य माणसाच्या हिताला नक लागत असा कार्यकर्ता मी कधीही सांभाळला नाही माझ्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला तर मी पेटून उठले पण माझ्या कार्यकर्त्यांनी अन्याय केला असं झालंच नाही तुमच्याबद्दल त्याबद्दल थँक्यू कारण तुमचे उपकारच मानले पाहिजे तुम्ही माझ्या इज्जतीला सांभाळलंय आणि हे मुंडे साहेब मला जेव्हा कानात थँक्यू म्हणले ना तेव्हा मला वाटलं एवढा मोठा माणूस खरंच काय गरज होती त्यांना मला थँक्यू म्हणायचे पण त्यांची परिस्थिती खूप कठीण होती आम्ही खूप खूप दुःखातून खूप कष्टातून चाललो होतो सर्वजण साहेबांना संपवण्याचा प्रयत्न करत होते सर्वजण साहेब संपले म्हणजे भारतीय जनता पार्टीचा तगडा नेता संपला म्हणजे विधानसभेत काही विषयच नाही असा विचार करत होते त्या मुंडे साहेबांना मृत्यू मिळाला सतराव्या दिवशी मुंडे साहेब आले निवडणुकीच्या निकालाच्या ते सतरा दिवस सुखाचे तुम्ही दिले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुम्ही मुंडे साहेबांना विजय करून मृत्यूला गेले ते किती आनंदाने गेले हो मंत्री झाले किती आनंदाने गेले हो सत्काराला येत होते किती आनंदाने गेले हो माझा स्वभाव असा बघण्याचा आहे माझा स्वभाव रडण्याचा नाही माझा स्वभाव खोड्या काढण्याचा नाही माझा स्वभाव खोट काढण्याचा नाही माझे लोक म्हणतात साहेब गेले अमुक झालं तमूक झालं मी म्हणते ते माणूस आनंदात गेला त्या आनंदाचा व त्यांचा पूर्ण हक्क होता त्यांनी जीवनामध्ये खूप कष्ट केले पण तेही वारसा ते मला देऊन गेले त्या कष्टातही तुम्ही माझ्यासोबत उभे राहिलात थँक्यू आणि अशा लोकसभेत यांनी खूप मरमर केली सगळ्यांनी माझा परिचय तात्यांचा खरं आधी नव्हता फार पण मला माहित होतं की एक माणूस निर्मळ नावाचा लोकसभेला उभारणारे ना प्रीत 2019 त मी विनंती केली तुम्ही नका उभा रहो माझ्या बहिणीला एकदा निवडून आणायचंय कारण मुंडे साहेबांच्या सहाय्यभूतीचे निवडणूकित निवडून आली मला तिला निवडून आणायचे तुम्ही मला मदत करा त्यांनी मला शब्द दिला आणि त्यांनी मला मदत केली हे मी कसं विसरणार आहे ते उभे नाही राहिले तेव्हा एकदा बोलणं झालं त्याच्यानंतर ते लोकसभेलाच भेटले मला धनंजयच्या घरी मीटिंग होती